जय महाराष्ट्र मित्रांनो, सर आलेले आमच्याकडे chatrapati sambhajinagar येथून. सर कुठून आलेले आहे?
chatrapati sambhajinagar.
हां, किती दिवसापासून पॅच वापरता तुम्ही?
गेल्या 4 वर्षापासून.
गेल्या 4 वर्षापासून सर आमच्याकडे सर्व्हिस घेत आहे. सर, सर्व्हिस कसं काय वाटली?
अतिशय सुंदर, म्हणून 4 वर्षापासून आम्ही टिकून आहोत.
टिकून आहात. हे बघा, सरांचा एवढा हेअर पॅच, एवढा हेअरफॉल झालेला आहे. सरांना आम्ही छान असा हेअर पॅच सिस्टम टाकून लुक करून देणार आहे. तुम्हालाही असा काही प्रॉब्लेम असेल तर नक्की आमच्या स्टुडिओ या आणि छान असा हेअर पॅच सिस्टम लावून छान असा लुक करून जा. सर, आपण कुठं कुठं ट्राय केलं? गोळी, दवा, ऑपरेशन सगळं बघितलं सरांनी.
मी भरपूर ठिकाणी गेलो, मी भरपूर ठिकाणी रेटसुद्धा चेक केले, क्वालिटीसुद्धा चेक केली, पण मला साई हेअर सलून जे आहे, Sandeep Sai hair studio, तर या ठिकाणी सर्व फिरून आल्यानंतर या ठिकाणी क्वालिटी मेंटेन झाली.
Sai Sandeep Hair Wig Studio.
पैसे लागतात पण क्वालिटी मेंटेन होणं महत्त्वाचं असतं आणि त्यांची सर्व्हिस खूप महत्त्वाची आहे. आपण आल्यानंतर त्यांची सर्व्हिस खूप फास्ट मिळते, म्हणून आम्ही गेल्या 4 वर्षापासून इथं काम करतोय.
तुम्ही पण या आणि आपला गंजापणचा प्रॉब्लेम फक्त अर्ध्या तासामध्ये दूर करा. हे बघा, अशा प्रकारचा आम्ही सिस्टम लावतोय सरांना आता. जय महाराष्ट्र मित्रांनो, हे बघा, सरांना आम्ही छानसा हेअर पॅच सिस्टम टाकून लुक करून दिलेला आहे. हे बघा सर, कसं काय वाटलं आमच्या ऑडियन्सला सांगा.
अतिशय सुंदर आणि खरंच हेअरपॅच टाकल्यानंतर म्हणजे ज्या पद्धतीने एक घर सोडून कॅन्सर आहे, तसं प्रत्येकाला टक्कल पण आहेच, पण हेअरपॅच टाकल्यानंतर माणूस 10 वर्ष रिटर्न जातो आणि एक तारुण्य येतं. तर आवर्जून आपण पण एक टाकून घ्यावं, ज्यांना गरज असेल त्यांनी.
नक्की आमच्या chatrapati sambhajinagar SNG Hair Wig Studio इथं येऊन तुम्ही छान असा लुक करून जा. अगदी अर्ध्या तासामध्ये हेअर पॅच सिस्टम टाकून, ना गोळी ना दवा ना ऑपरेशन, फक्त हेअर पॅच सिस्टम टाकून छान असा लुक करून देऊ. नक्की आमच्या स्टुडिओला भेट द्या.